एकतर शेतामध्ये झालेलं नुकसान आहे, आपल्याला तेवढा पण मोबदला मिळत नाही आहे, त्याच्या पण कमी मिळतो. आणि ह्या जे काही वाकलेला शेतातील धान आहे हा आपण असं ठेवावे का, हा आम्हाला एक प्रश्न निर्माण होत आहे. काही धान आपले हे पाण्याखाली गेलेले आहेत आणि काही धान हा उभा आहेत, याला आपण काटायला सुद्धा महाग आहे. आणि शेतामध्ये आपल्याला जेवढं नुकसान झालं आहे तेवढा पण नुकसान भरपाई आपल्याला मिळत नाही आहे. यावर काहीतरी उपाययोजना करून शेतकऱ्याचा हा मोबदला देण्यात यावा.
काल आणि परवा जो पाऊस झाला, वाऱ्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं. बऱ्यापैकी धान झोपलेला आढळून येते. अशी कंप्लेंट घेऊन 2-3 शेतकरी काल माझ्याकडे आले. त्यांच्या मागणीनुसार मी त्यांच्या बांध्यावर जाऊन पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान आढळून आलेलं आहे. आणि पंचनामे आता जोपर्यंत आपल्या तहसील स्तरावरून पंचनाम्याचे आदेश येत नाही तोपर्यंत आपण पंचनामे काय करू शकणार नाही. पण जी स्थानिक जे नुकसानीचं जे पाहणी आहे ते आपण करून पाहणी केलेली आहे इथं, आणि जसे आदेश येतील त्याप्रमाणे आपण पंचनामे करून घेऊ.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.